नमस्कार रसिकांनो, मी जगदीश खांदेवाले ओवीराज चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आज मी आपल्यासमोर माझ्या अनाहूत या कादंबरीचे शेवटचे प्रकरण कवितेची सत्व परीक्षा हे सादर करणार आहे. त्याआधी मी एक डिस्क्लेमर देऊ इच्छितो की ही कादंबरी पूर्ण काल्पनिक असून यातील घटना, स्थळे आणि व्यक्ती यांचे इतर कोणत्याही घटना, स्थळे आणि व्यक्तींशी साम्य आढळल्यास तो केवळ योगायोग मानावा. चला तर आता वाचन सुरू करूया. सैन्याची जीप पोर्चमध्ये येऊन थांबताच त्यातून दोन अधिकारी उतरले. सरळ आमच्याजवळ येत त्यांनी मला विचारलं, आम्ही सैनिक मुख्यालय दिल्ली येथून आलो आहोत. मी कॅप्टन विनय कश्यप आणि हे मेजर शर्मा. आम्हाला सेकंड लेफ्टनंट राजेश पवार यांना भेटायचं आहे. दोघेही मला ज्येष्ठ असल्याने मी खाडकन उभं राहून सॅल्यूट मारला आणि म्हणालो, मीच सेकंड लेफ्टनंट राजेश पवार. बोला, मी आपल्यासाठी काय करू शकतो? मेजर शर्मा म्हणाले, आम्हाला काही गोपनीय माहिती विचारायची आहे, अर्थात एकांतात. हा सर्व प्रकार शांतपणे बघणारा राकेश हळूच पण खंबीरपणे म्हणाला, मला तुमच्या भेटीत व्यत्यय आणण्याची इच्छा नाही, पण माझ्या प्रश्नांची उत्तरं मिळाली पाहिजेत. पदाने आणि वयाने ज्येष्ठ असणाऱ्या मेजर शर्मा यांनी नंतर सर्व सूत्र हाती घेतली. त्यांनी प्रथम राकेशकडून परिस्थिती समजून घेतली आणि त्याला विश्वासात घेऊन सैन्याच्या चौकशीची निकड सांगितली. जर राजेशने गुन्हा केला असेल तर त्याला आम्ही कायद्याच्या हवाली जरूर करू, हे पण आवर्जून सांगितलं. सर्वांच्या संमतीने चौकशी हवेलीतच आणि तीही माझ्या खोलीतच घेण्याचं ठरवण्यात आलं.
नंतर माझी एकट्याची त्यांनी 3 तास कडक तपासणी केली. सर्व घटनाक्रम माझ्याकडून लिहून घेतला. तसेच सर्व प्रश्नोत्तरांचं रेकॉर्डिंग पण केलं. मी पण सर्व माहिती सांगितली. तसेच बात्रांनी 3 ठिकाणी रफिकच्या हत्येचा क्रम आणि कारणं लिहून ठेवली आहेत हे पण सांगितलं. त्यावर त्यांनी मुख्यालयातून मिळालेलं पत्र मला दाखवलं. या पत्रामुळेच ही चौकशी गोपनीयरित्या करण्यात येत आहे. आता माझं बरंच टेन्शन कमी झालं होतं. सर्व प्रश्नोत्तरं थांबल्यावर कॅप्टन विनय कश्यप यांच्याकडे बघत मी विचारलं, तुम्हाला मी याआधी कुठेतरी बघितल्यासारखं वाटतंय, पण कुठे ते आठवत नाही. बरोबर आहे, आपण दिल्ली रेल्वे स्टेशनला प्लॅटफॉर्म नंबर 3वर भेटलो होतो. म्हणजे ते सर्व पूर्वनियोजित होतं? होय. तुला नवीन आयडेंटिटी आणि काही पैसे देण्यास बात्राने सांगितलं होतं. तुला व्हिजिटिंग कार्ड, पैसे आणि काही सूचना द्यायच्या होत्या, पण त्याच्या आतच तू त्या व्हीलचेअरवरील व्यक्तीला वाचवण्याकरता धावला. म्हणजे बात्रा माझी परोपरीने काळजी घेत होते तर. शेवटी दुपारी 4च्या दरम्यान त्यांनी चौकशी पूर्ण झाल्याचं सांगितलं आणि काही फोन दिल्लीला केले. तसेच मला 1 तास बाहेर थांबायला सांगितलं. आता तासाभरात माझं भवितव्य ठरणार असा विचार करत मी बाहेर आलो. गोपनीयतेची शपथ घेतल्याने मी कोणाशीच बोलू शकत नव्हतो, पण कविताच्या चेहऱ्यावरील चिंता काही लपत नव्हती. बरोबर 5 वाजता मेजर शर्मांनी मला बोलवलं आणि निकालपत्र माझ्या हाती दिलं. त्यात महत्त्वाचं एवढंच नमूद केलं होतं की काही आकस्मिक परिस्थिती उद्भवल्यामुळे ब्रिगेडियर बात्रा यांनी सेकंड लेफ्टनंट राजेश पवार यांना जी ऑर्डर दिली ती त्यांनी संपूर्णपणे इमानदारीने आणि निष्ठेने पार पडली याबद्दल आमची खात्री पटली आहे. गोपनीयता आणि सुरक्षेच्या कारणास्तव त्यांच्या कार्याचा जाहीर सन्मान करणं शक्य नाही. या पत्राद्वारे त्यांना सेकंड लेफ्टनंटवरून लेफ्टनंट या पदावर बढती देण्यात येत आहे. त्यांनी दिल्ली मुख्यालयात 27 जानेवारी 1972ला रिपोर्ट करावा. Case is close.
माझे वाचून होताच मी त्यांना धन्यवाद दिले आणि एवढेच म्हणालो, सर, या गोष्टीला फक्त एक दिवस उशीर झाला आहे. साहजिकच त्यांनी असं का म्हणतोय बाबा असं विचारलं. त्यावर मी काल रात्रीपासून काय घडलं ते काही न लपवता सांगितलं. मेजर शर्मा क्षणभर विचारात पडले आणि नंतर म्हणाले, तुझ्याविरुद्ध कसलाही पुरावा नाही, साक्षीदार नाही. जो झाला तो केवळ अपघात होता. स्वतः कविता तुझ्या बाजूने आहे. तू का स्वतःला अपराधी समजतो? कारण मी स्वतःला फसवू शकत नाही. नकळत का होईना तिच्या मृत्यूला मी जबाबदार आहे. केवळ कविताने शपथ दिली म्हणून मी गप्प आहे. काही न बोलता मेजर शर्मांनी जीपच्या किल्ल्या माझ्याकडे सरकवल्या. एका कागदावर काहीतरी लिहिलं आणि मला देत म्हणाले, बाहेर गाडी उभी आहे, तुला पाहिजे तिकडे जा. जेव्हा गरज वाटेल तेव्हा या नंबरवर फोन कर, पैसे मिळतील. राकेशला आम्ही बघतो. निग्रहाने दोन्ही त्यांच्याकडे सरकवत मी म्हणालो, सर, न केलेल्या खुनापासून मी गेले 4 महिने पळत होतो. तेव्हा माझी मनस्थिती काय झाली होती हे माझं मला माहिती आहे. आता तर कळत नकळत माझा हात लागून खून झाला आहे. फरार झालो तर मीच खून केला हे गृहीत धरण्यात येईल आणि माझं म्हणणं कोणीही ऐकून घेणार नाही. सॉरी सर, त्यापेक्षा कायद्याला ठरवू दे माझं काय करायचं ते. मेजर शर्मा काही बोलणार तेवढ्यात दारावर टकटक करून राकेश आणि कविता आत आले. पाठोपाठ बद्री चहा घेऊन आला. Welcome interruption, major Sharma म्हणाले. मी तुम्हाला बोलावणारच होतो, या बसा. राकेश अगदी शांतपणे बसला आणि त्याने कॅप काढून टेबलावर ठेवली. कविता माझ्याजवळ येऊन बसली. आता कविता आणि राकेश समोरासमोर होते. बद्री सर्वांना चहा देऊन गेल्यावर विनयने निकालपत्र राकेश आणि कविताला वाचायला दिलं. राकेशने ते निर्विकारपणे वाचले. नंतर तो फक्त एवढंच म्हणाला, नॉर्मल परिस्थितीत ही आनंदाची बातमी ठरली असती. कविता पुढे सरसावून म्हणाली, आता काय वेगळी परिस्थिती झाली आहे? कविता, तू रात्रीपासून फारच धीराने वागत आहेस. अजून काही सांगून तुझ्या दुःखात भर घालणं मला बरोबर वाटत नाही, पण सांगायलाच हवं. सांगा काय तर. सविताचा अपघात झाला नसून तिचा राजेशने खून केला आहे.
हे तुम्ही कशाच्या आधारावर म्हणता? एकतर वॉचमन आला तेव्हा तो खोलीत किंवा वेलजीभाईंजवळ नव्हता आणि घटनास्थळी तो सर्वात शेवटी आला. ही 10 मिनटं तो कुठे होता याचं तो उत्तर देत नाही. मी स्वतःच्याच खोलीत झोपलो होतो हेच तो परत परत सांगत आहे. जे पूर्ण खोटं आहे हे त्यालाही माहिती आहे, पण तो खरं काही सांगत नाही. कविता शांतपणे म्हणाली, तुम्ही त्याला कितीही आणि कशाही प्रकारे विचारलं तरी तो हे सांगणार नाही. का? कारण तो रात्री 1:30 ते 2:15 माझ्याबरोबर माझ्या खोलीत होता. वॉचमन ओरडत आला तेव्हा राजेश माझ्या खोलीत होता. तो आधी खाली आला असता तर वॉचमनला हा माझ्या खोलीत काय करत होता हा संशय आला असता. त्याला हे कळू नये म्हणून मी आधी खाली आले. माझी बदनामी होऊ नये म्हणून राजेश तुमच्याशी खोटं बोलत आहे. हे ऐकताच खोलीत एकदम शांतता पसरली. 2 मिनिटांनी राकेश उठला. त्यांनी त्याचे सर्व पेपर्स गोळा केले आणि दरवाजाकडे चालू लागला. दरवाजापाशी पोचताच मागे वळून तो सर्वांना उद्देशून एवढंच म्हणाला, माझी खात्री पटली आहे की सविताचा मृत्यू अपघाती होता. नंतरचा महिना फार धामधुमीत गेला. विशेष म्हणजे कविता अगरवाल सौ कविता राजेश पवार झाल्या. लग्न समारंभ साधाच झाला. त्याआधी आबांना नातसून दाखवायला मी कोल्हापूरला जाऊन आलो. त्यांना कविता बघता क्षणीच आवडली. वेलजीभाईंचा विचार करून लग्न सज्जनपूरला करण्याची संमती त्यांनी दिली. लग्नाला मोजके लोक होते. त्यात सेठनासाहेब आणि राम साठे ही वरपक्षाची माणसं होती. लग्नानंतर कविताने व्यवसाय बघण्यासाठी आणि वेलजीभाईंची देखभाल करण्यासाठी सज्जनपूरला राहायचं ठरवलं. आबांना कवितांनी कसं मनवलं माहीत नाही, पण ते वर्षातून 4 महिने तरी सज्जनपूरला राहतील हेही त्यांनीच मला सांगितलं. माझं खरं नाव आणि त्यामागचा इतिहास कळल्यावर बशीरनी माझं नामकरण छुपा रुस्तम असं केलं. मी जाणार म्हणून दिवाणजींना मनापासून वाईट वाटलं, पण कविता येथेच राहणार आहे म्हटल्यावर जरा बरं वाटलं त्यांना. हा माणूस कोणीतरी वेगळाच आहे हे त्यांना सुरुवातीपासूनच जाणवत होतं असं ते कविताजवळ बोलले. कविताचं भलं झालं म्हणून त्यांना मनापासून आनंद झाला होता.
मिळालेल्या आदेशानुसार मी 27 जानेवारीला दिल्ली मुख्यालयात मुव्हिंग ऑर्डर घेण्यासाठी दाखल झालो. तेथील ऑफिसरने सुरुवातीचे सोपस्कार पार पडल्यानंतर एक जाडजूड पाकीट माझ्या हाती दिलं. यात सर्व आवश्यक कागदपत्रे आणि सूचना आहेत. तुम्हाला 72 तासाच्या आत अगरतला मुख्यालयात मेजर जनरल बात्रांना रिपोर्ट करायचा आहे, तो म्हणाला. म्हणजे बात्रा? हे वाक्य मी मोठ्या प्रयासाने ओठी येण्याच्या आतच थांबवलं आणि मला झालेला आनंद चेहऱ्यावर न दर्शविता शांतपणे पाकिट घेतलं आणि परत बात्रांना रिपोर्ट करण्यासाठी निघालो. रसिकांनो, हे होते माझ्या अनाहूत या कादंबरीचे शेवटचे प्रकरण, कविताची सत्वपरीक्षा. हे प्रकरण आपल्याला आवडले असल्यास कृपया लाईक करा, कॉमेंट जरूर करा आणि ओवीराज चॅनेल सबस्क्राईब करा, तसेच मित्रमंडळींबरोबर शेअर करा ही विनंती. धन्यवाद.